तर या घटनेच्या संदर्भात राहुल गांधी यांनी एक ट्विट केलेलं आहे, आपण पाहूयात. दिल्लीची दुर्घटना अत्यंत दुःखद, वेदनादायी आहे. शोकाकुल कुटुंबियांना मी संवेदना व्यक्त करतो. जखमी लवकरात लवकर बरे व्हावेत हीच आशा. रेल्वेचा नाकर्तेपणा या घटनेमधून पुन्हा समोर आलाय. सरकारची असंवेदनशीलताही पुन्हा एकदा समोर आली आहे. प्रयागराजला जाणाऱ्या भाविकांची मोठी संख्या होती. स्थानकांवर सोयीसुविधा करायला हव्या होत्या. बेजबाबदारपणामुळे जीव गमावण्याची वेळ येऊ नये. सरकारनं याकडे गांभीर्यानं लक्ष देणं गरजेचं आहे. प्रयागराजला जाणाऱ्या भाविकांची संख्या मोठी आहे. तर या घटनेच्या संदर्भातील दोन प्रमुख व्हिज्युअल्स ही दृश्य समोर आलेली आहेत. प्रयागराजला जाण्यासाठी एकीकडे आपण पाहतोय कशा पद्धतीनं मोठी गर्दी झालेली होती. 3 एक्सप्रेस गाड्या या त्या ठिकाणावरून सुटणार होत्या आणि ती पकडण्यासाठीच एकच तारांबळ उडाली. दुसऱ्या ठिकाणी आपण पाहतोय चेंगराचेंगरी नंतरची ही संपूर्ण दृश्य आहेत. रेल्वे स्थानकावर नेमकं काय चित्र होतं हे आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहतोय. चेंगराचेंगरी झाल्यानंतर जवळपास अनेक जणांचा यामध्ये मृत्यू झाला, अनेक जण जखमी झाले आणि आपला जीव वाचवण्यासाठी मिळेल त्या दिशेनं बचाव करण्यासाठी हे सर्व नागरिक पळापळ करत होते आणि आपलं सामान सुद्धा त्याच ठिकाणी सोडून त्यांनी आपला बचाव केला आणि त्याचीच ही दृश्य आहेत.